श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक एकशे सात. कर्माची तात्विक पार्श्वभूमी परमपूज्य बेलसरे बाबा यांच्या ज्ञानेश्वरीवरील निरूपणातून. आपण जे जे कर्म करू ते ते या विश्वाच्या इतिहासात रेकॉर्ड केलं जातं. मग विश्वाचा इतिहास म्हणजे काय? तर जसं आपलं मन आपल्या देहाला व्यापून असतं तसं या विश्वाला व्यापून एक विश्वमन, कॉस्मिक माइंड आहे. त्या विश्वमनामध्ये आपल्या कर्माची बरोबर नोंद होत असते. आपल्याला कल्पना येत नाही, पण आपल्या सर्व बारीक सारीक कर्मांची नोंद पण ठेवली जाते. एक प्रकारे तशी व्यवस्था भगवंताने करूनच ठेवली आहे. आणि म्हणूनच सगळे संत नेहमी सांगतात की नीती नियम पाळा, दुसऱ्यांबद्दल त्यांच्या पाठीमागे टीका टिप्पणी करू नका, परधन परस्त्री कसोशीने टाळा, त्याचे चिंतनसुद्धा करू नका. मग खून मारामाऱ्या तर दूरच. अशीच एक कथा शिर्डीच्या साईबाबांच्या चरित्रातील आहे. हे जे काही खून वगैरे होतात ना, ते आपल्याला वाटतं काय आहे, पण एक लक्षात ठेवा की ज्याला मारलेला असतो तो जीव त्याला मारलेल्या जीवाची वाट पाहत बसलेला असतो. त्याचं तो मारलेला जीव उट्ट काढतोच. आणि हे जर एका जन्मात शक्य नसेल ना, तर तो जीव त्या कारणासाठी या ना त्या रूपात परत जन्माला येतो आणि त्याचा बदला घेतो. या संदर्भात साईबाबांच्या जीवनातील घटना अशी की ते एका धार्मिक कार्यक्रमात असे प्रवचन करत बसले होते. बरेच लोक त्यांच्या समवेत बसले होते. मध्येच एकदम उठले आणि गावाबाहेरच्या ओढ्यापाशी गेले. त्यांच्या मागे काही लोक पण गेले. ओढ्यावर एक साप एका बेडकाला गिळत होता. साईबाबांनी त्या सापाला पकडला, त्याच्या तोंडातून त्या बेडकाला काढला, त्याला धुतला आणि सोडून दिला. जमलेल्या लोकांनी त्यांना विचारलं तर ते म्हणाले की हा साप एका देवीच्या देवळात पुजारी होता आणि हा बेडूक एक माणूस होता आणि तो या देवळात येत असे. त्या दोघांचंही एका मुलीवर प्रेम होतं. त्या मुलीच्या प्रेमाखातर त्या माणसाने त्या पुजाऱ्याचा खून केला. पण पुढे मरताना त्याला आपल्या त्या कृत्याची आठवण होऊन त्याने त्यावेळेस साईबाबांची क्षमा मागितली. या जन्मात ते साप आणि बेडूक म्हणून जन्माला आले आणि मागील जन्मात क्षमा मागितली असल्यामुळे साईबाबांनी त्याला सापाच्या तडाख्यातून वाचवले. यावरून हेच दिसतं की तुमच्या प्रत्येक कर्माची नोंद ही ठेवली जाते. महाराज सांगायचे की प्रपंचात आपल्या पोटी मुलं मुली येतात येतात का, तर त्यांचं आणि आपलं काहीतरी देणं घेणं असतं. महाराज पुढे म्हणतात की मुलीचं अन्नोदक आपल्याकडूनच संपल्याशिवाय ती आपल्या घरातून जाणार नाही, मग भले कारण काही का असेना. म्हणून समर्थ दासबोधात म्हणतात, कर्मयोगे सकळ मिळाली, एके जन्मी एके स्थळी जन्मास आली, ती तुवा आपली मानली, कैसी रे पढत मूर्खा.
म्हणजे आपण जे आपल्या मुलामुलींवर वेड्यासारखं प्रेम करतो, त्यांचं वागणं चुकत असेल तरी मायेपोटी दुर्लक्ष करतो, एवढंच नव्हे तर त्यांची लग्न होऊन देखील आंधळ्या प्रेमापोटी त्यांचे प्रपंच पण आपणच चालवतो, याला काय म्हणावं? महाराज म्हणतात की अरे बाबा, ती तुझी नाहीत, ती केवळ देणं घेणं म्हणून तुझ्या आयुष्यात आली आहेत. ते संपलं की ती चालली आपापल्या मार्गाने, पण आपण मात्र त्यांच्यात एवढे गुंतून जातो की विचारता सोय नाही. मग यातून सुटण्याचा मार्ग काय? तर मोक्ष. आणि ते कसं मिळेल? तर भगवंताच्या सहवासात मिळेल. आणि त्यासाठी उत्तम मार्ग म्हणजे नामस्मरण. कर्मफळ, प्रारब्ध भोग आणि आपल्या आयुष्यात गुरु येणं. कर्माची सूत्रे अतिशय गहन असतात. आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना अथवा प्रत्येक जीवाशी या जन्मात घडलेली इथली भेट ही आपले कार्मिक अकाउंट्स क्लिअर करण्यासाठी झालेली असते. ऋणानुबंधनाशिवाय एखादे रोपही आपल्या अंगणात फुलत नाही. अनंत जन्मात प्रत्येक जीवाशी होत असलेला एनर्जी एक्सचेंज पुन्हा पुन्हा भेटी घडण्यास कारणीभूत ठरत असतो. कोणास दिलेला अथवा घेतलेला एक रुपयासुद्धा चुकवण्यास पुढील जन्मी यावे लागते. म्हणून शक्यतोवर कोणाचेही ऋण आपल्यावर ठेवू नये. आपली ही सत्कर्मे किंवा दुष्कर्मेच पुढे संचित रूपाने आपले प्रारब्ध ठरत जातात. सत्कर्मांची वाढ झाली की आपल्या नित्य जवळच असलेले गुरुतत्व अनुभवास यायला सुरुवात होते. गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणे गरजेचं असतं इतकंच. एकदा सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त झाला की आपण आपल्या प्रत्येक कर्मास सद्गुरू अर्पण करावयास शिकतो. मी जे करतोय ते कोणती तरी शक्ती माझ्याकडून करवून घेते ही विनम्रता अंगी रुजते आणि मग अर्थातच कर्तेपणाचा अहंकार गळून पडल्याने हातून घडणारे प्रत्येक कर्म अकर्म घडून कर्मबंधनातून हळूहळू मुक्त होण्यास आरंभ होतो. म्हणूनच सद्गुरू कृपेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तरी प्रारब्ध भोग टळत नाहीत. गुरुकृपेने सौम्य प्रकारचे प्रारब्ध टळू शकते, पण तीव्र प्रारब्ध कर्म भोगणे अनिवार्य असते. गुरु ते सोसण्यासाठी बळ देतात. कठीण काळात देखील शिष्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता आणि आत्मिक समाधान कधीही कमी होऊ देत नाहीत. भिंतीवर मारलेला चेंडू बुमरँग होऊन आपल्याजवळ येणारच, फक्त त्याची आपल्यावर येऊन आपटण्याची तीव्रता गुरुकृपेने कमी होते. आपल्या चांगल्या वाईट कर्मापासून आपली सुटका कधीच नसते. म्हणून हातून घडणारे प्रत्येक कर्म जागृतपणे परमेश्वराला समर्पित, स्वार्थविरहित, आत्म्यास पटलेले, सत्याच्या आधारावर असलेलेच घडावे. मनाविरुद्ध केवळ जगाला दाखवायला हृदय साथ देत नसलेले कोणतेही कर्म कधीही करू नये, ते यासाठी.
ज्योतिष आपल्यावर ज्योतिषी आपल्याला आपल्या पूर्वसंचितानुसार घडणाऱ्या घटनांचे केवळ आलेख देते, पण गुरुकृपा आज्ञाचक्र जागृत करून कर्माप्रती सजग करत जाते. म्हणून एकदा गुरु आयुष्यात आल्यानंतर विवेकी जीव सहसा ग्रह, तारे, नक्षत्र, पत्रिका यात भरकटत बसत नाही, तर सगळे ग्रह ज्याचे अंकित आहे अशा सद्गुरूंना संपूर्णतः शरण जातो. श्रीराम जय राम जय जय राम.